शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये शेवटच्या टप्प्यात म्हणजे एक सर्वसाधारणपणे 120-125 दिवसाच्या दरम्यान या ठिकाणी प्लॉट झालेला आहे आणि अशा प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ देतोय की आज तो एक 3-4 दिवसामध्ये त्याचा आपण शॅम्पल त्या ठिकाणी टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याची हार्वेस्टिंग आता जवळ आलेली आहे. आता शुगर आपल्याला कुठेतरी 12-13ची शुगर त्या ठिकाणी तयार आहे आज द्राक्षामध्ये. आणि अशा वेळेस आपल्याला मध्यंतरी 2-3 दिवसापूर्वी पाऊस झाला, पावसानंतर थंडीचं प्रमाण त्या ठिकाणी परत वाढणार आहे. आजही त्याच्यावरती दव धुक्याचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त प्रमाणात 2 ते 3 दिवस राहणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण प्लॉटमध्ये जे क्रॅकिंग म्हणतो आपण किंवा ओव्हररॅपिंग म्हणतो, हे आपण येऊ नये याच्यासाठी आपण उपाययोजना कराव्यात किंवा त्या काय येतात हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
मनोहर बाळू पवार, राहणार राऊत, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
एक मिनिट, आवाज येणार नाही, सांगा.
नाव मनोहर बाळू पवार, राहणार राऊत, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. Mobile number 7620099001.
बरं, आपण याच्यापूर्वी व्हिडिओ दिलेले, 2 व्हिडिओ दिले, सुरुवातीला छाटणीच्या वेळेस दिला होता, मध्यंतरी एक दिला आणि आता जवळजवळ 3-4 दिवसात आपल्या हार्वेस्टिंगला येणार आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यातला आजचा व्हिडिओ आहे आपला, बरोबर.
फ्लॉवरिंगच्या स्टेजला पण एकदा. बरोबर. हो.
काय वाटलं आता
माल एकंदरीत खूपच छान झाला आहे आत्तापर्यंत. म्हणजे मालाची साईज असेल की त्याचं लस्टर असेल, सगळ्याच गोष्टीत म्हणजे कुठलाच उणीव नाही त्याच्यामध्ये
बाकीच्यांच्या तुलनेत?
हो, म्हणजे गावामध्ये तसं तर आता म्हणजे जी चर्चा लोकांमध्ये आहे ते ते लोक सांगताय आपल्याला का तुमचं प्लॉट आहे किंवा एक्सपोर्टर जे येऊन सांगताय आपल्याला असा प्लॉट आम्हाला आत्तापर्यंत पाहायला पण भेटला नाही. सटाणा साईड असो किंवा चांदवड साईड असो.
बरं, किती हार्वेस्टिंग होईल एक सरासरी, काय अंदाज तुमचा नाही पण बाकीचे सांगत असतील आता एक्सपोर्ट वाले
एक हो, एक्सपोर्टरांची एक गणित आहे त्याच्यामध्ये, एखादा कंटेनर म्हणजे 150 क्विंटलच्या आत बाहेर 1.5 एकरमध्ये.
हार्वेस्टिंग होईल.
हो.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सर्वसाधारणपणे 12-13 टनापर्यंत आपल्याला ॲव्हरेज निघणं गरजेचं आहे. ठीक आहे, एक साधारणतः 150 क्विंटल माल आज या ठिकाणी जरी निघाला तरी आजचे रेट माझ्या मते 150-200 रुपयाच्या आसपास रेट असायला पाहिजे, बरोबर. आणि अशा वेळेस आपल्याला मालामध्ये अजून या वातावरणामुळे किंवा या क्लायमेट खराब क्लायमेटमुळे आपल्याला अडचणी यायला नको. मग आपण जर बघितलं की आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण बंचेस आपण उलटा करून बघतो की त्यावेळेस आपल्याला प्लॉटमध्ये काही कुठे क्रॅकिंगची वगैरे समस्या दिसते का, आपण हे बघणं गरजेचं आहे सर्वात प्रथम. लक्षात घ्या, एक 13-14 या ठिकाणी साईज झाली, आतून बघितलं तर या ठिकाणी एक मनी क्रॅकिंग दिसतंय आपल्याला बाहेरच्या बाजूने, जवळून जर बघितलं तर लक्षात येईल. आपण वरतून बंच बघतोय, अतिशय सुंदर बंच आहे, परंतु आतल्या बाजूने जेव्हा आपल्याला क्रॅकिंग दिसते, हे बघा आता या ठिकाणी लक्षात येईल तुमच्या, हा मनी क्रॅकिंग झालेला आहे, हा मनी क्रॅकिंग झालेला आहे. आज गडावरती समजा 2-3 मनी त्या ठिकाणी क्रॅकिंग दिसत आहे, हे प्रत्येक बंचवरती नाही परंतु बऱ्याच बंचवरती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे.
की एक दोन मनी आपल्याला त्या ठिकाणी क्रॅकिंग दिसतोय. मग आता ही क्रॅकिंग होऊ नये याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणं गरजेचे आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला 100-90 दिवसाला आपण पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. हे पानदेठ परीक्षण केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तुमची पोटॅश लेवल असेल, फॉस्फरस लेवल असेल, मॅग्नेशियम लेवल असेल, नायट्रोजनची लेवल असेल, ही आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल आणि याच्यानुसार आपल्याला त्याचे डोसेस देणं गरजेचे राहतील. मग तुम्हाला या ठिकाणी पाण्याचा ताण जाऊ न देणं, शेवटच्या टप्प्यामध्ये कुठेतरी हव्यासापोटी आपण पाणी कमी करणं, पोटॅशची लेवल त्या ठिकाणी वाढवणं, त्या तुलनेत नायट्रोजन खूप कमी करणं, याच्यामुळे आपल्याला हे प्रॉब्लेम नक्की येऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याकडे एक 8-10 दिवस मध्यंतरी थंडी राहिली, त्याच्या अगोदर पूर्ण टेम्परेचर राहिलं, आता परत पावसामुळे मध्यंतरी पुन्हा ढगाळ वातावरणामुळे आपल्याकडे पुन्हा टेम्परेचर वाढलं. मग ह्या क्लायमेटच्या व्हेरिएशनमुळे आपल्याकडे नक्कीच ओव्हररॅपिंगचा सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग ओव्हररॅपिंग होऊ नये, कुठेतरी आपल्याकडे शेंद्रा हा प्रकार आपल्याला दिसू नये, पिंकी ज्याला म्हणतो आपण त्याचा प्रकार आपल्याकडे होऊ नये. आता दिसत नाही प्लॉटमध्ये, परंतु या दवदुक्याच्या वातावरणामध्ये हा प्रॉब्लेम सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी येतो. याच्यासाठी आपण फवारणी करणं गरजेचे आहे. सुरुवातीपासूनचं शेड्यूल आपण जर व्यवस्थित फॉलोअप केलं तर ही अडचण शक्यतो एकाएकी आपल्याकडे येत नाही, परंतु वातावरणामुळे येऊ शकते. मग अशा वेळेस आपल्याला त्याला कॅल्शियम लेवल तपासणं गरजेचं आहे. ज्या फवारण्या आपण घेतल्या त्या फवारण्या सुद्धा वेळेवर करणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की पानदेठ परीक्षणानुसार आपण पोटॅश बरोबर नायट्रोजन सुद्धा आपल्याला जाणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस आपली कॅल्शियमची लेवल सुद्धा आपण तपासून जर घेतली तर आपण त्या ठिकाणी चिलेटेड कॅल्शियम एकरी 1 किलोपर्यंत आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो. वातावरण खराब झाल्यानंतर फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण chelated calcium, magnesium sulphate, boron आणि ग्रोसिड ही फवारणी सुद्धा आपण एक 10 दिवसाच्या अंतराने प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी करायला लावतो. याचं कारण सुद्धा समजून घ्या. पानांचं कार्य शेवटपर्यंत चालू राहणं, बोरॉनमुळे तुमचे पाणी एकसारखं उतरणं, मॅग्नेशियम सल्फेटमुळे तुमची फॉस्फरस पोटॅश लेवल मेंटेन होणं, त्याचबरोबर आपण कॅल्शियम देतो, कॅल्शियममुळे मण्यांना लूजपणा राहणं, या सर्व गोष्टी आपल्याला सांभाळणं गरजेच्या राहतील. याच फवारणी करत असताना आपण आज काय फवारणी केली?
स्टॉपिट घेतलं याराच.
याराचं स्टॉपिड आपण त्या ठिकाणी घेतलं, म्हणजे कॅल्शियमची आपण त्या ठिकाणी फवारणी केली, बरोबर आहे, की जेणेकरून अजून 2 दिवस आपल्याकडे वातावरण खराब आहे, या वातावरणामध्ये आपल्याला याच्या पुढे जाऊन प्रॉब्लेम यायला नको. आजच्या आहे अशा स्थितीमध्ये अतिशय सुंदर प्लॉट आहे, कुठेही अडचण नाही, कोणताही तुमचा एक्सपोर्टर असू द्या, शेतकरी असू द्या, व्यापारी असू द्या, आल्यानंतर कोणालाही माल त्या ठिकाणी पसंत पडल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे सर्व कामकाज करताना आपण आपलं काम तर ठीक आहे, आपण शेड्यूल देऊन जातो, परंतु शेतकऱ्यांनी खूप त्या ठिकाणी कष्ट घेतलेले. आज जर बघितलं तर त्यांचा दरवर्षीचा खर्च 3.25 लाख होत होता, यावर्षी वाढलेला आहे, लाख 1.5 लाख रुपये तुमचा खर्च वाढला, बरोबर आहे ना? आता लक्ष द्या, खर्च वाढला परंतु आज माल सांभाळलेला आहे, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यांनी कामकाज केलं याला खूप महत्व आहे. जर कामकाज केलं नाही, कुठेतरी कामामध्ये दिरंगाई असेल तर आपल्याकडे 100% इथून मागचे जे प्लॉट आहे त्या प्लॉटांमध्ये प्रॉब्लेम शेतकऱ्याला आलेले, परंतु त्यांच्याकडे आले नाही, मग त्यांनी कामकाज वेळेवरती केलं. खूप महत्व आहे या गोष्टीला, हे पण प्रत्येक शेतकऱ्यांनी समजलं पाहिजे. पाणी सुद्धा आपण शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी देत असताना आपल्याला नुसतं शुगरच्या पाठीमागे लागू नका. आपल्याला शुगर थोडी 2 दिवस लेट आलीच चालेल, परंतु त्याबरोबर आपल्याला क्रॅकिंग ओव्हर रॅपिंग होऊ नये याची काळजी घेणं गरजेची आहे. म्हणून फक्त पोटॅश लेवल वाढू नका. त्याबरोबर आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला 13-0-45चा एखादा डोस आपल्याला देऊन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून 45% त्या ठिकाणी पोटॅश जाईल, त्याचबरोबर अमोनिकल नायट्रोजन त्या ठिकाणी 13% जाईल, जेणेकरून एकदम तुमचा प्रॉब्लेम येणार नाही, माल एकदम कडक होणार नाही. ही पण गोष्ट लक्षात घ्या. अजून 2 ते 3 दिवस आपल्याला त्याच्यामध्ये माल सांभाळायचा आहे. 2 ते 3 दिवसानंतर ऑटोमॅटिक त्याला शुगर त्या ठिकाणी येणार आहे, टेम्परेचर वाढत जाणार आहे. रात्रीचं जरी थंडी वाढली पण दिवसाचं टेम्परेचर वाढणार आहे, त्याच्यामुळे शुगरला अडचण येणार नाही. 14-15ची शुगर आपली नक्की त्या ठिकाणी तयार होईल. जर अशाच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर नक्कीच कुठेही अडचण त्या ठिकाणी येत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला पण की या प्लॉटमध्ये आपण शेवटच्या टप्प्यामध्ये माल कसाही तयार झाला तरी आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देणार आहे. आणि मी प्रत्येक प्लॉटमध्ये एखादा प्लॉट खराब झाला असेल तरीही त्या ठिकाणी आपला व्हिडिओ असणार आहे, हे पण समजून घ्या. त्याच्यामुळे जर कोणाला काही शंका असेल तर नक्कीच आपण कॉल करून विचारू शकता. तुम्हाला मी ऑफिसचे नंबर पण सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट रजिस्टर पुढच्या वर्षीचे बऱ्याच शेतकऱ्यांनी याच वर्षी करून ठेवलेले, लक्षात घ्या. आपण लिमिटेशन प्लॉट या वर्षी पण घेणार आहे, जेणेकरून प्रत्येक प्लॉटवरती व्हिजिट वेळेवर होईल. आपल्याकडे व्हिजिट झाली वेळेवर?
हो.
काही एखादी व्हिजिट झालेली आहे?
नाही, नाही.
माझ्या मते उलट मी मध्यंतरी एखादा एक राऊंड एक्स्ट्रा मारला असेल, बरोबर आहे?
हो हो. हो.
हेच प्रत्येक शेतकऱ्याला ही सर्व्हिस मिळणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. परंतु हे पण लक्षात घ्या, एखाद्याच्या प्लॉटमध्ये मी जात नसेल त्या शेतकऱ्यांनी राग मानू नका. याचं कारण सांगतो, मला ज्या ठिकाणी असं वाटलंय की आपण कुठेतरी काम केलेलं नाही, कुठेतरी कामामध्ये आपल्याकडून दिरंगाई होते, अशा प्लॉटांमध्ये मी स्वतःहून जात नाही. मला तुमच्या पैशाशी कुठलाही मतलब नाही. तुम्ही काम केलं तर माझंही नाव खराब होतं, हे पण लक्षात घ्या. तुम्ही काम करणं सुद्धा गरजेचं आहे. जर काम असेल तर माझ्या 100% व्हिजिट असतात. ज्या ठिकाणी माझे व्हिजिट होत नाही त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घ्या आपल्याकडून कुठेतरी या गोष्टी चूक होते. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी परत राहतील. परंतु ते व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.